नमस्कार, मी सौभाग्यवती Arpita Archit Rabade आता तुमच्या समोर एक झणझणीत अस्सल कोल्हापुरी उखाणा सादर करते. प्रथम वंदावा गणपती. धन्य ही भारतीय संस्कृती. आहो इथेच तर होऊन गेलेत मोठमोठे रथी आणि महारथी. शेषनागाच्या हाती धरणीची गती, तो जुळवतो नातीगोती. वेड्या भक्तीसाठी विठ्ठल उभा राहिला विटेवरती. ज्ञानेश्वरांनी इथल्या चालवल्या भिंती, रेड्याच्या मुखातून वेद विषवती. हिंदू मुस्लिम शीख ईसाई सारेच इथे भाई भाई. पाण्यात काट्या किती मारावो पण दोन कधीच होणार नाही. शिवाजी महाराजांनी हिंदुत्वाचा झेंडा फडकवला स्त्रीशक्ती. अहो स्त्रिया नाही तिथल्या कमी, सांगते राणी लक्ष्मीबाईंची ख्याती. सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचे कार्य घेतले हाती. शाहू महाराजांनी शिक्षण मोफत केले इथल्या गोरगरीब जनतेच्यासाठी. प्रत्येक कर्तबगारी पुरुषापाठीमागे असतो एका स्त्रीचा हात. कधी माता, कधी बहीण, कधी पत्नी म्हणून देते ती त्याला जन्मजोनीचे साथ. म्हणून सांगते मैत्रिणींनो, प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदानाची करू नका चाचणी. मुलगीच नाही जगली तर उद्याच्या लग्नाला सांगा मिळेल आहे कुठली. धन्य हा भारत देश, धन्य ही भारतीय नारी, धन्य ही करवीर नगरी, धन्य आमची करवीर नगरी. करवीर नगरीची गाते गाता सर्वप्रथम पन्हाळ्याच्या गड्यावर झुकतो माझा माथा. पन्हाळ्याच्या गड्यावर असतो नेहमी बिबट्यांचा पारा. ज्योतिबाच्या डोंगरावरती सदा गुलाल खोबऱ्यांचा मारा. दसरा चौकातल्या शाहू महाराजांना वाकून करते मी त्रिवार मुजरा. तुळजा वांगळीवर करतात भवानी मंडपात हळदी कुंकवाचा मारा. आमच्या इथल्या खासबाग मैदानात पैलवान खेळतो कुस्ती. एक गडी हुशार, दुसरा त्याच्यापेक्षा जास्ती. आमच्या इथं पेशवाई, कपड्यांमध्ये नवलाई, चंद्रासारखा नेसते मी शालू. पायात घातलं जर कोल्हापुरी चप्पल तर सांगा हळूहळू कशी चालू. रूप खुलवते नऊवारी, कंगन आणि चुनरी, नथनी बुगडी बिलवर पाटल्या गोट तोडे सरी, सारच घालते दागिनं. पण आमच्या कोल्हापूर सराफांच्या पेढीवरती तयार झालेला कोल्हापुरी साजच उठून दिसतोय की नाही भारी. बावड्याच्या मिसळीचा चटका लागेल जरा, बरं का, बावड्याच्या मिसळीचा चटका लागेल जरा, पण तोंडाला येईल तुमच्या चव जेव्हा प्याल तुम्ही आमचा रस्सा तांबडा पांढरा. राजाभाऊंसारखी भेळ मर्दानी आखाड्यात खेळतात खेळ. लावणी आणि तमाशाचा सुरेख बसला मेळ. आमच्या शाहिरांची पोवाडे ऐकताना विसरून जाल तुम्ही ताण भूक आणि वेळ. आमच्या मानकरी लोकांच्या डोक्यावर असतात नेहमी बांधलेले फेटे, सदा दुभत्या गाई म्हशींनी भरलेले आमचे दूध कट्टे. कोल्हापूरची लवंगी मिरची अशी कोल्हापुरी मी नार. अहो कोल्हापूरची लवंगी मिरची अशी कोल्हापुरी मी नार. ताराराणीच्या तलवारीच्या पात्यासारखी माझ्या जिभेला आहे धार. अहो ताराराणीच्या तलवारीच्या पात्यासारखी माझ्या जिभेला आहे धार. आमच्या इथलं प्रसिद्ध गुळ लई भारी, म्हणून तर जगात भारी आम्ही कोल्हापुरी. बिंदू चौकात देतात पोलीस नेहमी पहारा, पण महाद्वार रोडला सदा तरुण मुला मुलींचा घेरा. आई महालक्ष्मी मी वंदन करते तुला, तुझा सौभाग्यवती हो असा आशीर्वाद लाभू दे ग मला. आता साकोली कॉर्नरला चढ लागेल जरा, पण आमच्या रंकाळ्यावर कसा मंजूळ मंजूळ वाहतो वारा. भेलपुरी पावभाजी बटाटे वडे ह्याच्यावरती ताव मारा, पण आमच्या पदपथ उद्यानाला रोज सकाळी मारायचा एक फेरा. शालिनी पॅलेसच्या आवारात पसरलात गवताच्या घरा, तिथेच आहे वरती घड्याळ, त्याच्यात वाजले 12. घरी लवकर गेलं तर बरं, नाहीतर आमच्या सासूबाई त्यांच्या नाकाला सध्या मिरच्या झोंबलेल्या असतात तेरा, त्यामुळे उशीर न केलेलाच बरा. जाताचा जावळाच्या बाळगणेशाला मी नमस्कार केला, त्यांना प्रसन्न होऊन मला सौभाग्यवतीचा आशीर्वाद दिला. हसले मी मनी लाभले मनासारखे धनी, हसले मी मनी मला लाभले अगदी माझ्या मनासारखे धनी. आता घेते माझ्या धन्याचं नाव, जरा कान इकडे करा. मी धन्याचं नाव जोरात घेईन पण करताय तुम्ही जय जयकार सारा. सावळा हे रूप जसा श्रीकृष्ण सावळा, अहो पण बोलतो इतकं प्रेमळ, जणू फुलांच्याच घालतोय मला माळा. कोल्हापूरची शान राखणारा पैलवानगडी शोभतोय खरा, अहो आमच्या कोल्हापूरची शान राखणारा पैलवानगडी शोभतोय खरा. म्हणूनच बघा मंडळी, अर्चित रावांचं नाव मी आज घेते म्हणून किती फुललाय ना माझा चेहरा. धन्यवाद.